Dhule जिल्ह्यातील साक्री बस स्थानक. दररोज हजारो प्रवासी इथून आपला प्रवास सुरू करतात. कोणी शाळा, कोणी कॉलेज, कोणी नोकरी तर कोणी व्यापारी कामासाठी. मात्र या बस स्थानकाचं वास्तव पाहिलं की संताप आणि चीड आल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रवाशांच्या शेजारी बसची वाट पाहणाऱ्यांच्या अंगावरच मोकाट गुरांचा ठिय्या झाला आहे. प्रवाशांसोबत बसस्थानकावरच गुरं विसावलेली दिसतात. काही गुरं धावाधाव करतात तर काही कचरा खाऊन परिसर घाण करतात. यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः धोक्यात आलाय. गावोगाव मोकाट गुरांमुळे घडलेल्या अपघातांची संख्या लहान नाही. अनेकांना जीव गमवावा लागलाय, कित्येक जण जखमी झालेत. अशी उदाहरणं डोळ्यासमोर असताना साक्री आगार प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. गर्दीच्या वेळी ढकलाढकली झाली आणि एखाद्या प्रवाशाला धडक बसली किंवा एखादा मोठा अपघात घडला तर जबाबदार कोण? हा प्रश्न आता नागरिक जिव्हाळ्यानं विचारत आहेत. आगार प्रमुखांकडेच बस स्थानकाची सर्व जबाबदारी आहे. मात्र त्यांनी डोळेझाक करून या गुरांना मुक्काम करण्याची परवानगी दिली आहे का? हा सवाल आता सर्वसामान्य प्रवाशांच्या मनात घर करून बसलाय. प्रवाशांचे प्राण धोक्यात टाकूनही आगार प्रमुख झोपलेत का? या प्रखर प्रश्नानं आता आगार प्रशासनाची झोप उडणार हे नक्की. Sahyadricha Rakhandar करिता उमाकांत अहिरराव, Dhule.